अनुभवाची आधी केली मग सांगितले. सध्या दूध व्यवसाय परवडत नाही, परवडत नाही असा बोलबाला आहे. त्याचं कारण आहे खाद्य आहे, शेतकऱ्यांचं मॅनेजमेंट चुकतं आहे, वैरणीचं मॅनेजमेंट चुकतं आहे आणि ते जर जागेवर आलं तर दूध व्यवसाय फायदेशीर होतो. त्याचं एक ज्वलंत उदाहरण आहे. नाव काय तुमचं?
माझं नाव विशाल विक्रम कोरडे, राहणार गौर, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
धाराशिव जिल्ह्यातील मराठवाड्यातील शेतकरी आहेत. दिसताना मूर्ती काय दिसते काय वाटत नाही, परंतु खरंच हुशार. यांच्याकडं 32 लिटरच्या गाई आहेत, 30 लिटरची ब्रिडिंग केली या माणसानं. वाटत सुद्धा नाही की बाबा एवढ्या खोलात हा व्यवसाय करतोय. आणि त्यांची माझी भेट झाली, ते दमले होते खोराकानं, गोळी पेंडणं, गाय गाभण जात नाही, अमुक होत नाही, तमुक होत नाही. आणि माझी त्यांची भेट झाली. आज त्यांनी तिसऱ्यांदा माझ्याकडनं खोराक आणला आणि त्या खोराकावर तुम्ही तुमची प्रतिक्रिया सांगा.
तर मी आधी आपलं सुग्रास वापरत होतो. त्या सुग्रासमुळं गाई दूध द्यायच्या, पर गाई रिपीट ब्रिडिंगचा प्रॉब्लेम गाईला भरपूर होता. पण आता तात्याचं आपण ऐकल्यानंतर मुलाखत ऐकून असं मग तात्यांच्या गोट्याला आपण विजिट देऊन तात्याच्या गाई बघितल्या. गाई बघून तात्याच्या गाई अशा हेल्दी आहेत की तिथंच गाई बघितलं की आपण मीच आश्चर्यचकित झालो. अरे आपण एवढं खुराक ही सांभाळून खापरीन हिन चारून आपल्या गाई अशा नाहीत, तात्याच्या नुसत्या ह्याच्यावर अशा गाई, खुराकावर अशा गाई आहेत. मग त्यानंतर मी खुराकाचा अनुभव घेतला. त्यानंतर आपल्या मला भरपूर रिझल्ट भेटला त्याच्यात. गाईची दुधात वाढ भेटली, गाई लागू झाल्या, झटकीपट 4-5 गाई लागू झाल्या खुराक वापरल्यापासून. ज्या गाई माझावर येत नव्हत्या त्या गाई टायमाला माझावर आलेल्या आहेत.
बरं, खर्चात काय कमी जास्त झालं का?
आणि पुन्हा सुग्रासच्या ह्या तात्याच्या खुराकामध्ये भरपूर डिफरन्स आहे अजून भावाचा.
हां, म्हणजे दूध वाढणं, फॅट वाढणं आणि पैसे कमी होणं, ती हेरी फायदा, बरोबर आहे.
हां, बरोबर.
आणि असं मला म्हणले, अहो आमची डेअरी जागेवर बसली असं त्यांची मनापासून म्हणलं. मला इतकं समाधान वाटलं की हा माणूस म्हणतोय की बाबा तुमच्या ह्या खाद्यामुळं माझी डेअरी, माझा व्यवसाय जागेवर बसला बघा, आता मला मी आता तरतोय, आता मी बिघडत नाही, असं त्यांचं मनापासून वाटलं, बरोबर आहे.
हां, बरोबर.
तर यांच्या व्यवसायाला अशीच भरभराट लाभो अशी गणरायाची मी प्रार्थना करतो. आणि माझं पशुखाद्य माझ्या मुलानं तयार केलं आहे. माझं म्हणणं होतं कर कर कर, पण माझा शब्द त्याने ऐकला आणि त्याने पण असं पशुखाद्याचा रिझल्ट तयार केला की प्रत्येक शेतकऱ्याने त्याचा रिझल्ट बघावा आणि वापरावं. भेटूया पुढच्या भागामध्ये.
त्यात एक फोटो घे.
नाही, थांबा.
होय, ये तिकडे काय मारते ती
गाईचं फोटो घेऊ द्या की किती गाय आहेत. तुम्ही सारखा बाजूला. ह्या सगळ्या गायी आहेत ह्या शेतकऱ्यांच्या.
या गाईचे सगळ्याचे फोटो आहेत बघा जरा पुढं. दिसतील त्याला गाई?
दिसतात.
तरी तात्या गाई अजून हां महिना कसं आणि ते बी झालं का तात्या?
हम्म. अजून एक महिना, अजून एक महिना नाद करायचं नाही,
आणि आता मुक्त बी झालं, तुमचं खुराक बी भेटलंय
नाद
इकडे इकडे इकडे
गाई.
करायचं नाही एक महिन्यानं.
मुक्त कुठे करू?
तुम्हाला जोड नाही तुमच्या जागावर.
तिकडे गाई
तिकडे दिसत नाही अजिबात.
तिकडे जाणार नाही. आता नाही का?
नाही दिसत.
आता आम्ही 7-8 गाई गाभण आहे.
अहो एक महिन्यात
3-5 आसपास 37 रुपये झाला आणि आता माझ्या गाई गिऱ्हाईक यायला लागले.
काय येईल की वाढेल बेस्ट.
एक रुपयाचं लोन नाही कुणाला कुणाला.